नमस्कार. प्रत्येक मराठी मनाला मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी 2025 आणि 2025मधला आपला मराठी भाषा गौरव दिन अतिशय विशेष आहे, कारण आत्ता आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि आपल्या मराठीला एक अतिशय मानाचं असं स्थान मिळालं. आजचा दिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचं कारण आज कविवर्य कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आणि कुसुमाग्रजांचा जन्मदिन हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचं कारण काय आहे तुम्हाला माहिती आहे का? मराठी भाषेला ज्ञानभाषेचा दर्जा मिळावा, तिला मानाचं स्थान मिळावं यासाठी ज्या साहित्यिकांनी अथक परिश्रम केले त्यामधलं एक महत्त्वपूर्ण नाव म्हणजे कुसुमाग्रज. कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर हे कवी, कथाकार, कादंबरीकार, समीक्षक, नाटककार असे विविध प्रांत गाजवणारे एक प्रथितयश असे लेखक होते. त्यांनी मराठी भाषेला मानाचं स्थान मिळावं, उच्च दर्जा मिळावा यासाठी आणि मराठी ज्ञानभाषा व्हावी म्हणून सर्व पातळ्यांवर प्रयत्न केले. जवळपास 2500 वर्षांचा इतिहास असलेली, 11 कोटी लोकांची मातृभाषा असलेली, विविध साहित्य प्रकारातून व्यक्त होणारी आणि वेगवेगळ्या प्रकारे परिवर्तन होत होत आज आपल्यापर्यंत आलेली अशी माझी माय मराठी जर ज्ञानभाषा झाली तर तिला अपेक्षित असं मानाचं स्थान मिळेल याविषयी वि. वा. शिरवाडकर यांना खात्री होती आणि त्यामुळेच कुसुमाग्रजांनी म्हणजेच वि. वा. शिरवाडकरांनी मराठी ज्ञानभाषा व्हावी म्हणून सतत प्रयत्न केले. माधव जुलियन यांनी जसं त्यांच्या कवितेत म्हटलंय ना, हिचे पुत्र आम्ही हिचे पांग फेडू, वसे आमुच्या मातृऋण मंदिरी, जगन्मान्यता हीस अर्पू प्रतापे, हिला बैसवू वैभवाच्या शिरी. हीच भावना अगदी प्रत्येक मराठी माणसाच्या मनातली आहे. अशा सगळ्या मराठी सारस्वतांच्या परिश्रमामुळे मराठी भाषेला 1965 साली राजभाषेचा दर्जा मिळाला आणि 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. ही आपल्या सर्व मराठी माणसांसाठी अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे. ज्ञानेश्वरांनी जसं अमृतालाही जिंकेल अशी माझी मराठी भाषा असं म्हटलं, फादर स्टीफन यांनी मोगऱ्याचं फूल जसं फुलांमध्ये श्रेष्ठ तशी भाषांमध्ये माझी मराठी भाषा श्रेष्ठ आहे असं म्हटलं. अनेक साहित्यिकांनी मराठीचे गुणगान गायले अशी माझी मराठी भाषा. सुरेश भटांनी ज्या मराठीमध्ये बोलणं हे सुद्धा भाग्याचं आहे असं म्हटलं, अशी माझी मराठी भाषा आज तागायत वेगवेगळ्या स्वरूपात आपल्यासमोर आली आणि तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक वेळेला आनंद देत राहिली. 2500 वर्ष वेगवेगळ्या प्रकारची साहित्य निर्मिती मराठी भाषेमध्ये होत आहे, वेगवेगळ्या स्वरूपात भाषा आपल्यासमोर येते आहे आणि आजही तिचा इतिहास इतका जाज्वल्य आहे. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं आणि आपली मराठी भाषा ही अभिजात कशी आहे, चला आपण एखाद्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी आवश्यक असणाऱ्या काही गोष्टी असतात, त्यांची पूर्तता करणं आवश्यक असतं आणि आपल्या मराठीने या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली आहे आणि म्हणूनच आज ती अभिजात मराठी भाषा आहे. भाषा कमीत कमी 1,500 ते 2,000 वर्ष प्राचीन असावी. त्या भाषेला समृद्ध असं ग्रंथ त्या भाषेमध्ये असायला हवेत आणि मुळामध्ये ते ग्रंथ त्या भाषेतच लिहिलेले स्वतंत्र ग्रंथ असायला हवेत. अनुवादित ग्रंथ नसावेत अशी अपेक्षा असते. भाषेचा प्रवास हा अखंडित हवा, ती जिवंत असायला हवी, म्हणजे तिच्या प्रारंभापासून आजतागायत तिचं जे अस्तित्व आहे ते कायम असायला हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा मुद्दा म्हणजे प्राचीन भाषा आणि सध्याच्या भाषेमधलं जे नातं आहे ते अगदी सुस्पष्ट असायला हवं. तर आपल्या मराठी भाषेमध्ये हे सर्व काही आहे आणि म्हणूनच आज मराठी भाषा अभिजात मराठी भाषा आहे. आपण मराठी भाषेच्या सुरुवातीपासून तिची ओळख करून घेऊया. आपली मराठी भाषा ही इंडो युरोपियन भाषा कुळातील एक भाषा आहे. प्राकृत, महाराष्ट्री, मराठी आणि मराठी. मराठी ही भारतीय राज्यघटनेतील 22 अधिकृत भाषांमधली एक भाषा आहे. जगातील भाषांमध्ये मराठीचा 15च्या आत क्रमांक लागतो. भाषेचे अभ्यासक प्राध्यापक हरी नरके यांनी तर इसवी सनाच्या आधीही मराठी भाषेचे अस्तित्व होते असे म्हटले आहे. हाल राजाच्या गाथा सप्तशती या ग्रंथामध्ये मराठीचा उल्लेख आहे असं ते म्हणतात.
शिलालेख हा मराठीतला पहिला शिलालेख मानला जातो. सोलापूरला कुडल तालुक्यामध्ये सापडलेला शिलालेख, श्रवणबेळगोळ येथे सापडलेला शिलालेख हे सगळे मराठीच्या प्राचीन अस्तित्वाच्या खुणा दर्शवतात. इतिहासकार सांगतात, 8व्या शतकाच्या अखेरीस उद्योतन सुरीने लिहिलेल्या ग्रंथात मरहट्ट लोक आणि त्यांच्या भाषेचे वर्णन आहे. मरहट्टी हे मराठीचे प्राचीन नाव. मराठीच्या उत्पत्तीविषयीचे कितीही वादप्रवाद किंवा मतमतांतरे असली तरी मराठी भाषा ही प्राचीनच आहे यात शंका नाही. ज्योतिषरत्नमाला, विवेकसिंधू, लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी हे मराठीतले सुरुवातीचे ग्रंथ. मराठी साहित्याच्या इतिहासाचा आरंभ यादव काळात होतो. महाराष्ट्री, प्राकृत, मराठी, मराठी असा अपभ्रंश होत होत भाषा तयार झाली. महानुभाव पंथाने मराठी ही धर्मभाषा मानली आणि पुढे वारकरी संप्रदायाने या भाषेत साहित्य निर्मिती करत ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस असं म्हणत वारकरी संप्रदायाने वेगळं स्थान निर्माण केलं. भूपाळी, गण, गवळण, ओवी, अभंग, लळीत, गोंधळ, दशावतार, भारूड या सगळ्याच्या माध्यमातून 18 पगड जातींच्या तोंडी देवाचं नाव आलं.
संत साहित्यानंतर पंडिती काव्य आलं आणि पंडिती काव्याने संस्कृत प्रचूर काव्यरचनेच्या माध्यमातून भाषेच्या सौंदर्यात आणखीन भर घातली. मराठी भाषेमधलं आध्यात्मिक संत साहित्य, सौंदर्यपूर्ण पंडिती काव्य आणि त्यानंतर ऐतिहासिक पोवाडे आणि शृंगारिक लावणी यांनी तर मराठी मन जिंकूनच टाकलं. एक झलक बघूया का या सगळ्याची?
चंदन गंधित धूप तुला दाविला, स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाला. उठी उठी.
नगरान सोन्याच्या नगरान फिरत मी नगर.
आदि निर्गुण प्रगटली भवानी. आदि निर्गुण प्रगटली भवानी. महिषासुर मर्दनाला गो.
फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलासी काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
पायथ्याशी खाने. शिखाने हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण.
बसा फौजी या रावजी, तुम्ही बसा फौजी, कशी मी राखू तुमची महरजी की बसा.
वेदा नाही, वेदा नाही, नाही कळला, वेदा नाही, नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा कानडा.
महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या काळात असो किंवा पेशवाईमध्ये असो, सर्व राज्यकारभार मराठी भाषेमध्ये होत असल्यामुळे मराठीला अत्यंत मानाचं स्थान होतं. खरं म्हणायला गेलं तर आजच्या काळापेक्षा त्या काळामध्ये मराठी अतिशय मानाने आणि अभिमानाने जगत होती.
आजही आपल्या मनामध्ये, प्रत्येक मराठी मनामध्ये मराठीविषयी अभिमान आहेच. पण भाषेचा नुसताच अभिमान आहे असं म्हणून चालणार नाही, तर प्रत्यक्ष व्यवहारामध्ये मराठीचा वापर करण्याची गरज आहे. प्रत्येक भाषेमध्ये सातत्याने नवीन नवीन शब्दांची भर पडत असते. तशीच मराठीमध्ये सुद्धा नवीन शब्दांची भर पडत पडत भाषा समृद्ध झालेलीच आहे. पण तरीसुद्धा मराठी माणसाने जर मराठी शब्दांचा वापर केला तर आपली मराठी भाषा नक्की टिकून राहील. आज या मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून आपल्या साहित्यिकांना अभिवादन करूया.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
हे वढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.